बदलापुरातील माजी नगरसेवक मोहन राऊत यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना मोक्का विशेष न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली. कोर्टाच्या निकालानंतर आम्हाला अखेर न्याय मिळाला अशी भावना राऊत कुटुंबियांनी व्यक्त केली. बदलापुरातील माजी नगरसेवक आणि तत्कालीन शिवसेना उपशहर प्रमुख मोहन राऊत यांची तेवीस मे दोन हजार चौदा रोजी गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या हत्येचा कट राष्ट्रवादी काँग्रेसचे उपशहर प्रमुख योगेश राऊत यानं रचल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणी योगेश राऊतांसह सात जणांवर मोक्का लावण्यात आला होता. अकरा वर्ष या प्रकरणाची विशेष मोक्का न्यायालयात सुनावणी सुरू होती. आज कोर्टानं या प्रकरणातल्या आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. दरम्यान कोर्टाचा निकाल येताच राऊत समर्थकांनी त्यांच्या कार्यालयाबाहेर गर्दी केली. या निकालानंतर राऊत कुटुंब यांनी समाधान व्यक्त केले. आमच्या कुटुंबाला अखेर न्याय मिळाला अशी प्रतिक्रिया मोहन राऊत यांचे भाऊ प्रवीण राऊत यांनी दिली.
खऱ्या अर्थाने आज खरंच आमच्या आनंदाचा दिवस आहे आणि आम्हाला न्यायालयीन कोर्ट ठाणे सत्र न्यायालय जे शिरसीकर साहेब असतील त्यांनी आज खरंच आम्हाला आम्हाला न्यायपूर्ण भूमिका दिली आणि त्या न्यायव्यवस्थेवर आम्ही आज अकरा वर्ष न्यायालयीन लढत होतो आणि खऱ्या अर्थाने आज आमच्या दादाला न्याय मिळाला आणि जे आरोपी होते त्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. न्यायालयीन लढाई लढत असताना आमच्या सरकारी P P advocate Sangeeta Phad madam अतिशय मेहनतीने आणि खूप जिद्दीने अशा त्या पूर्ण लढल्या आणि आमच्या पूर्ण संपूर्ण राऊत परिवार असू दे आणि सर्वच मित्रपरिवार असू दे, आज आम्हाला खरा त्यांनी न्याय मिळवून दिला.
Bureau report, A B Fast News, Badlapur.